लोणार तालुक्यातून एक खळबळ उडवणारी बातमी समोर येत आहे. भीम जयंतीनिमित्त लावण्यात आलेले झेंडे जातीयवाद्यांनी काढून फेकल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या घटनेमुळे शारा ग्रामस्थांनी मेहकर लोणार रस्ता अडवून धरला आहे. 2 तासापासून हा रस्ता अडवण्यात आला आहे. बुलढाणा येथील वरिष्ठ पोलीस अधिकारी लोणारकडे रवाना झाले आहेत. सध्या रस्त्यात लाकडे टाकून ग्रामस्थांनी रस्ता अडवला आहे. पहा काय म्हणाले ग्रामस्थ.
स्थानिक ठिकाणी काल आपण काल परवा जयंतीनिमित्त कमानीवर इथे झेंडे लावले. बोला ना. पण काल रात्री असा प्रकार घडला, काही गावातील जातीवादी, मी म्हणजे पूर्ण त्याला दोषी ठरवत नाही, पण काही जातीवादी 2-3 जणांनी त्या व्यक्तीने निळा झेंडा, बौद्ध समाजातील निळा झेंडा हा इथला काढून या ठिकाणी शाळेमध्ये मुतारी आहे, त्या मुतारीमध्ये टाकला व त्याच्यावर लघवी केली. तर हा एकदम अति निंदनीय प्रकार आहे. असा प्रकार घडला म्हणून समाजातील सर्व माता भगिनी, छोटे मुलं असतील, बांधव, भीमसैनिक असतील, बंबम बंधू असतील, सर्व इथे उपस्थित झालेले आहेत. शांत प्रकारे आंदोलन चालू आहे. जोपर्यंत आरोपी अटक होत नाही, यांची रास्त मागणी आहे, जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. तोपर्यंत ही सर्व मंडळी इथे बसलेली असेल. सर्वांनी घोषणा करा. बोला रे बोला, जोर से बोला, ताकत से बोला, हिम्मत से बोला, बोलना पडेगा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकशाही.
आणि सर्वांना बंधन करा, बरोबर आहे? कायदा सर्वांना कोणी लिहिला कायदा?
बाबा ना.
आपल्याला जी कायदेशीर प्रक्रिया ती पूर्ण करावी लागेल की नाही?
हा, बोला.
तर आपण गुन्हा दाखल करतोय आणि त्याच्यानंतर तपास, त्यानंतर जे आरोपी असतील ते निश्चितपणे सगळं करू. तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल.
किती वेळ लागेल त्याला साहेब?
आणि तुम्ही आता इथेच आपली सर्व यंत्रणा असते पहिली. लेखीच ना मग. लेखी म्हणजे काय?
लेखी दे.
FIR, FIR.
लेखी दाखल केली आहे.